डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे निवडणुकीचे कंगोरे. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्या निवडणुकांचे विविध कंगोरे उलगडून दाखवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे निवडणुकीचे कंगोरे. कुणाला पाडायची संधी असते, कुणाला जिंकावयाची संधी असते. कुणाला पाडावयाची संधी असते, कुणाला जिंकावयाची संधी असते. कोणतीही निवडणूक म्हटले की राजकीय सूडनाट्याची नांदी असते. कोणतीही निवडणूक म्हटले की राजकीय सूडनाट्याची नांदी असते. राजकीय सूडनाट्याची नांदी असते. जशी जिंकण्याची आणि पाडण्याची संधी जनतेला असते, तसे राजकीय नेत्यांनाही असते. म्हणून सदरी वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणाला पाडायची संधी असते, कुणाला जिंकावयाची संधी असते. कुणाला पाडायची संधी असते, कुणाला जिंकावयाची संधी असते. कोणतीही निवडणूक म्हटले की राजकीय सूडनाट्याची नांदी असते. कोणतीही निवडणूक म्हटले की राजकीय सूडनाट्याची नांदी असते. राजकीय सूडनाट्याची नांदी असते. सदळ वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सगळा पंचवार्षिक हिशोब सगळा पंचवार्षिक हिशोब निवडणुकीत चुकता केला जातो. सगळा पंचवार्षिक हिशोब निवडणुकीत चुकता केला जातो. आपली बुद्धी आणि बळ वापरून आपली बुद्धी आणि बळ वापरून राजकीय शह दिला जातो. आपली बुद्धी आणि बळ वापरून राजकीय शह दिला जातो. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सगळा पंचवार्षिक हिशोब निवडणुकीत चुकता केला जातो. सगळा पंचवार्षिक हिशोब निवडणुकीत चुकता केला जातो. आपली बुद्धी आणि बळ वापरून राजकीय शह दिला जातो. आपली बुद्धी आणि बळ वापरून राजकीय शह दिला जातो. राजकीय शह दिला जातो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. विजयाचे सगळेच बाप होतात.
विजयाचे सगळेच बाप होतात, पराभव मात्र पोरका असतो. विजयाचे सगळेच बाप होतात, पराभव मात्र पोरका असतो. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपापला बुरखा असतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपापला बुरखा असतो, आपापला बुरखा असतो. सदरील वात्रटिकेचे तिसरं शेवटचं आणि महत्वाचं कडवं पुन्हा एकदा. विजयाचे सगळेच बाप होतात, पराभव मात्र पोरका असतो. विजयाचे सगळेच बाप होतात, पराभव मात्र पोरका असतो. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपापला बुरखा असतो. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती आपापला बुरखा असतो, आपापला बुरखा असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं निवडणुकीचे कंगोरे. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.